सध्या बोगस कामगारांची चर्चा महाराष्ट्रामध्ये जोरदारपणे सुरू आहे आणि प्रसारमाध्यमामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बातम्या येत आहेत. पण या बोगस बांधकाम कामगारांच्या नोंदणीबाबत जी बनवेगिरी आहे, जे कागदपत्रामधले फेरफार आहेत, खोटे कागदपत्र करण्याचा जो प्रकार आहे, हे जे सगळं आहे हे वरून आलेलं आहे. ही जी शिकवण सगळी आहे ती या मंडळाकडूनच खाली आलेली आहे. मुळातच मंडळामध्ये वस्तू देण्याचा जो निर्णय आहे तोच मुळात गैरमार्गाने घेतलेला आहे, भ्रष्ट मार्गाने घेतलेला आहे. आणि भारत सरकारच्या श्रम मंत्रालयामध्ये त्यांच्याकडून या बांधकाम कामगार कायद्याच्या कलम साठ खाली आदेश करण्यात आलेला सर्व राज्यांना आहे की तुम्ही वस्तुरूपाने कामगारांना काही लाभ देऊ नका, तुम्ही रोख रकमेच्या स्वरूपात आणि ते सुद्धा थेट बँकेमध्ये ती रक्कम प्रत्येक कामगारांच्या नावे करा, या मार्गाचाच अवलंब करावा असे आदेश आहेत. परंतु वर बीजेपीचे सरकार असताना, खाली बीजेपीचं राज्यामध्ये सरकार असताना सुद्धा भारत सरकारच्या आदेशाला भंग करून तो धाब्यावर बसून सरळ सरळ महाराष्ट्र शासनाने तीन वर्षापूर्वी वस्तुरूपाने कामगारांना लाभ देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्याबद्दल आता चर्चा चालू आहे. मुळातच त्या आदेशामध्ये असं म्हटलेलं आहे भारत सरकारने की वस्तुरूपाने वाटपामध्ये गैरव्यवहार होतात. मी गैरव्यवहाराची सवय जी आहे ती वरून खाली आलेली आहे आणि वरून खाली कशी आलेली आहे? बनवेगिरी आहे. तुमचं टेंडर आहे भांड्याचं आठ हजार नऊशे रुपयेचं, बाजारभावाने त्या वस्तू घेतल्या तर बाजारामध्ये तीन हजार रुपयाला मिळतात. मग तुमच्या व्यवस्थापनासाठी पाच हजार नऊशे रुपये काय खर्च येत नाही. मग हे मधले पैसे गेले कुठं? आणि सरळ आहे की कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या होत्या, कंत्राटदारांनी तक्रार केली, उपोषण केलं की त्यांच्याकडून सत्ताधारी चाळीस टक्के कमिशन मागतात. म्हणजे या यंत्रणेमध्ये कमिशन खाणं, कमिशन घेणं हे राजरोसपणे सुरू आहे. आणि कंत्राटदारांनी सरळ सांगितलं त्यांनी वीस टक्के घ्यावं. आता महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या विभागामध्ये किती किती टक्के घेतात हा मुद्दा आहे. आणि सरळ सरळ टक्केवारीची ही भानगड असल्यामुळे सवय ही वरून आलेली आहे. त्यामुळे ही भांड्याचा असो, सुरक्षा संच असो आणि मध्यान्ह भोजन योजना असो, मध्यान्ह भोजन योजनेबद्दल तर धाराशिवच्या कलेक्टरनी सांगितलं की याच्यात गैरव्यवहार झालेला आहे, चौकशी करा, कारवाई करा. त्यांचा सगळा अहवाल कारवाईचा हा महाराष्ट्र सरकारने सगळ्या उपस्थित आमदारांनी फेटाळून लावला. तर हे हे जे सगळं वरून चालू आहे ते खालून बघण्यात काही अर्थ नाही. उदाहरणार्थ समजा की एखाद्या शहरामध्ये दूषित पाणी येतं आणि पाण्याची जी टाकी आहे त्याला जे मूळ नळ आहे तेच गंजलेले आहेत सगळे, आणि त्यामुळे तिथूनच ते दूषित पाणी होऊन गल्लीमध्ये येत. आणि मग गल्लीतला नळ बदलून काहीच उपयोग नाही. तुम्हाला बदलायचा असेल तर मूळ जे मोठे पाईप्स आहेत तेच तुम्हाला बदलायला लागतील. तर त्याच्यामुळे हे या अधिकाऱ्यांचं सरकारचं त्या पाईपकडे बघू नये लोकांनी असं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं तुम्ही खालीच नुसतं बघा, तुमच्या गल्लीत का गंजलंय तेवढंच बघा, आमचं काय गंजलंय ते तुम्ही बघू नका. आणि महाराष्ट्र शासन याच्यावर काहीही बोलायला तयार नाही. आम्ही त्यांना सवाल विचारले, त्या प्रश्नाचं ते उत्तर देत नाहीत, गप्प बसलेले आहेत. आमचा पहिला सवाल असा आहे की या मंडळावर कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी घेण्याचा कायदा आहे आणि तुम्ही गेली तीन वर्षे कामगार संघटनेचे प्रतिनिधी नेमत नाही, बिल्डरांचे प्रतिनिधी नेमत नाही. तुमच्या अरेरावी पद्धतीने सगळे निर्णय चालू आहेत आणि याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही, का नेमत नाही त्याच्याबद्दल, हा एक भाग झाला. दुसरं, यांचा जो सगळा कारभार आहे तो सोशल ऑडिट त्याचं झालं पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, महाराष्ट्र भारत सरकारचे आदेश आहेत. हा सोशल ऑडिटचा निर्णय सुद्धा त्यांनी धाब्यावर बसवलेला आहे. चक्क हे महाराष्ट्र शासन सोशल ऑडिट करायला तयार नाही. तिसरं असं आहे की या टेंडरबद्दलच आताचे जे अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, त्यांनी मागच्या सरकारमध्ये असं भाषण केलेलं आहे की हे भांडी वाटप, पेटी वाटप याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, हे टेंडर संशयास्पद आहेत, हे टेंडर मंजूर करू नयेत असं त्यांनी सांगितलं होतं. आता ते त्याच्याबद्दल काय बोलत नाहीत. तर त्याच्यामुळे की हे सवय जी आहे गैरव्यवहाराची, खोट्या कागदपत्रांची, ही सवय वरून आलेली आहे आणि ते अजून चालू आहे, आत्ता सुद्धा चालू आहे. आत्ता सुद्धा हे जे सगळी यंत्रणा, बडे अधिकारी आहेत मोठे वरचे, ते सगळे या चार दलालांना, कंत्राटदारांना चेक काढून देण्याच्या कामामध्ये आहेत. करोडो रुपयाचे चेक्स द्यायचे. ते तीन वर्षापासून त्यांनी जवळजवळ कमीत कमी पंधरा हजार कोटी रुपये या चार कंत्राटदारांना दिलेले आहेत. त्यातले आठ हजार कोटी फक्त त्या मध्यान्ह भोजन योजनावाल्यालाच दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे की हे कामगारांनी सगळं विचारात घेतलं पाहिजे. आज कामगार झोपलेला आहे, तो जागा व्हायला तयार नाही, काही लढा करायला तयार नाही. आणि त्यांनी ज्या विचारला पाहिजे या सरकारला, कुणाला बोगस म्हणताय, उघडपणे बोला, खरे कामगार कोण हे सांगा. मग व्याख्येप्रमाणे तर मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की सगळे कामगार जे आहेत बांधकामाच्या इमारतीला हात लावणारे सगळे बांधकाम कामगार, दुरुस्त करणारे बांधकाम कामगार, सतरा साली आणखीन पंधरा उद्योग सरकारने बांधकामासाठी वस्तू लागतात त्यांना मान्यता दिलेली आहे.
आणि इतकंच नव्हे तर रोजगार हमी योजनेवरील सुद्धा बांधकाम कामगारांना ही कार्ड द्यावी असा सरकारचा निर्णय आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा हे सांगा की कोण बांधकाम कामगार आहेत, कशाला नुसता बोगस म्हणून बोंबलताय, त्यातले खरे कोण आहेत सांगा आणि मग खोट्याबद्दल चर्चा करा. बरं, बोगस बोगसबद्दल तुम्ही नीट का बोलत नाही? चोराला सोडून संन्यासाला फाशी, म्हणजे ह्या साठ लाख कामगारांनी अर्ज केला, मग तुम्ही डोळे झाकून बसला होता का? तुमच्या कॉम्प्युटरवर तुम्हाला दिसलं नाही का त्याने दाखल केलेली कागदपत्रे? तुम्ही ती कागदपत्र बघितली, तुम्हाला पटली, तुम्हाला द्यावंसं वाटलं त्यांना ओळखपत्र, त्याची नोंदणी करावीशी वाटली म्हणून नोंदणी झालेली आहे. मग ज्याने नोंदणी केली त्याला तुम्ही का जबाबदार धरत नाही? त्याला एकदम मध्ये वगळताय आणि जणू काय त्या अधिकाऱ्यांनी हे तुमचं बांधकाम कामगारांचं कार्ड काढलेलंच नाही, स्वतःच कामगारांनी कार्ड काढून घेतले, असा तुमचा सगळा आविर्भाव आहे. हे हे तुम्ही कुणालाही शिक्षा करायला तयार नाही. हा हा त्याच्यातला आणखीन एक भाग आहे. आणि तिसरं असं आहे की त्यांनी आता काही त्याच्यातली जी बोगस प्रकरण आहे त्याचा निषेध केलाच पाहिजे. आम्ही संघटना म्हणून करतो, म्हणजे अपंगत्वाचं प्रमाणपत्र जे आहे त्या टक्केवारीमध्ये खोडखाड करणे, जास्त टक्केवारी लिहिणे, लाभ मिळवून घेणे हे चुकीचं आहे. मृत्यू झालेला नाही आणि मृत्यूची प्रमाणपत्र तयार करून लाभ घेतलेला आहे, हे तर भयानक आहे. त्याचबरोबर जे काही बांधकाम कामगार व्यावसायिक आहेत त्यांनी जी दिलेली प्रमाणपत्र आहेत ती चक्क काही जणांनी खोटीच बनवलेली आहेत. या पृथ्वी तलावावर तो इंजिनियरच नाही, हे बी चुकीचं आहे. यातलं खरं काय? जरूर एखाद्या बिल्डरने असो बाकीच्याने असो त्यांनी जर एकदा सांगितलं की हा माझ्याकडे नव्वद दिवस काम करून गेलेला आहे, आता काय संबंध, तुम्ही कसं काय तुझे सिद्ध करणार, तुम्ही नव्वद दिवस काम करून गेलेला आहे असं त्यांना लिहून दिलेलं आहे आणि फक्त नव्वद दिवसाचाच प्रश्न आहे, कोण रेकॉर्ड ठेवतं? भले भले शंभर शंभर कामगार नेमणारे सुद्धा कामगारांचं रेकॉर्ड ठेवत नाही. त्यांनी रेकॉर्ड ठेवलं नाही म्हणून एरवी हे सरकारी कामगार अधिकारी त्यांच्यावर काही कारवाई करत नाही. आणि असं हे दुसऱ्या बाजूनं तिसऱ्या बाजूनं आपल्याला लक्षात येतं. आता मुद्दा असा आहे की या मंडळाने प्रसारमाध्यमांना गेल्या वर्षी शंभर कोटी रुपये दिलेले आहेत. मग आमच्या बातम्या कोण छापणार असा प्रश्न आहे. तर हे दोन्ही बाजूनी बॅलन्स करून बातम्या येत नाहीत, कामगारांना भीती दाखवायचा प्रयत्न केला जातो. हे सगळं उधळून लावायचं असेल तर लाखो कामगार रस्त्यावर आले पाहिजे. साठ लाख कामगार आहेत, त्यातल्या एक लाख कामगारांनी काय येऊ नये.
तर हे कामगार मजा बघतायत, अर्ज करतायत आणि अर्ज मंजूर झाला नाही तर अर्ज भरणाऱ्याला शिवाय देत आहेत. सरकारला ते काहीच बोलत नाहीत. हे जे वर्ण जे सगळं दूषित झालेलं आहे, वरून जी खाली कीड आलेली आहे, सगळी लोकशाही गुंडाळून ठेवून सरकार या मंडळाचा कारभार करतं. चारच दलालांचं त्यांनी खरं म्हणजे सोनं करून टाकलेलं आहे. त्यांच्या शेकडो पिढ्या पैसे बसून खातील एवढे पैसे त्यांना देऊन टाकलेले आहेत. आणि निंदा मात्र बांधकाम कामगारांची सुरू आहे. याचा राग कामगारांना येत नाही, याचा आम्हाला वाईट वाटतं. आणि खूप मोठे प्रश्न आहेत खरं म्हणजे यांच्या बजेटचं, यांच्या खर्चाचं सोशल ऑडिट झालं पाहिजे. ते सोशल ऑडिट करत नसेल तर आपण केलं पाहिजे. किती पैसे जमलेले आहेत, किती खर्च झाले ते सांगा. हे मात्र ते सांगायला तयार नाहीत आणि हे आपल्याला केलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला हे करता करता आपल्याला आणखीन मागण्या आहेत बांधकाम कामगारांची. हे महाराष्ट्र हे बिहारपेक्षा सुद्धा मागासलेलं आहे. आणि ते पेन्शन देत नाहीत. भारतात सगळ्यात जास्त उपकर गोळा होतो महाराष्ट्रामध्ये. आज कर्नाटकामध्ये पेन्शन आहे, तामिळनाडूमध्ये आहे, केरळामध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये आहे. हिमाचल प्रदेशमध्ये तर डिलिव्हरीसाठी पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात आणि इथं तर आता सध्या तर ही योजनाच बंद ठेवलेली आहे पंधरा हजार रुपयाची. आणि याचबरोबर ही जी पेन्शनची योजना आहे या महाराष्ट्र शासनाने अत्यंत फसवी योजना विधानसभेमध्ये मांडली गेली. बांधकाम कामगारांची चेष्टा करणारी योजना म्हणून मांडली गेली. तुम्ही काय सांगताय, तुम्हाला दहा वर्ष रिटायरमेंट झाल्यानंतर महिन्याला पाचशे मिळतील, तुमची रिटायरमेंट झाल्यानंतर पंधरा वर्षानंतर तुम्हाला महिन्याला साडेसातशे रुपये मिळतील आणि तुमची रिटायरमेंट झाल्यानंतर वीस वर्षांनी तुम्हाला महिन्याला एक हजार रुपये मिळतील. म्हणजे साठ वर्ष झाल्यानंतर बांधकाम व्यावसायिक जो आहे, कोण माईचा लाल आहे ऐंशी वर्षे जगणार, आणि ऐंशी वर्षे जगल्यानंतर सुद्धा त्याला एक हजार रुपयानं काय होणार आहे? म्हणजे किती फसवताय तुम्ही, चेष्टा करताय बांधकाम कामगारांची. सरळ द्या ना तुम्ही फंडामधली सरळ पेन्शनची रक्कम का देत नाही आणि अशी फसवेगिरी करायचं? तर हे याच्याबद्दलचा बांधकाम कामगारांनी याच्याबद्दल खोलात जाऊन विचार केला पाहिजे. कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमले जात नाहीत. हा सगळा कारभार गोपनीय आहे. सगळ्या गोष्टी त्या वेबसाईटवर उपलब्ध नाहीत आणि ह्या मागण्या आपल्याला पुढच्या काळामध्ये मिळवून घ्यायला पाहिजे. हायकोर्टने सांगितलं ना, आम्ही केस निवारा बांधकाम कामगार संघटना आणि इतर कामगार संघटनांनी हायकोर्टमध्ये दोन हजार एकवीस मध्ये केस दाखल केली. हायकोर्टने सरकारला सांगितलं की तुम्ही बांधकाम कामगारांना बोनस देण्याबद्दलचा निर्णय सहा महिन्यात घ्या. काही सरकारला लाज वाटत नाही. चार वर्ष होऊन गेली तरी हे निर्णय करत नाहीत.
पण लगेच सांगायला मोकळे की आम्ही लॅपटॉप द्यायला तयार आहोत म्हणून. म्हणजे आता त्यांनी ज्या रुग्णवाहिका घेतलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये त्याचं दहा कोटीचं दहा कोटीचं टेंडर काढले आणि प्रत्यक्षामध्ये त्याची किंमत पाच कोटी सुद्धा नाहीत. म्हणजे लॅपटॉपचं सुद्धा असंच होणार आहे. दहा हजारचा लॅपटॉप असणार आहे आणि ऐंशी हजार रुपयाची लाखाची किंमत लावली जाणार आहे. आणि तो सगळा पैसा जो आहे तो काय या सरकारचा नाही, तो बांधकाम कामगारांच्या फंडातून आलेला आहे. तर प्रत्येक योजना फसवी आणि सगळ्या योजना त्यांनी आता सध्या बंद पाडलेल्या आहेत. अर्ज केला तर सहा सहा महिन्याच्या पुढच्या तारखा मिळतात नूतनीकरणासाठी, नवीनसाठी. आता ही डिलिव्हरीची योजना बंद आहे, लग्नाची योजना बंद आहे. विचार तर सांगतायत की आम्हाला माहिती नाही. म्हणजे ज्या जनतेच्या दृष्टीने महत्त्वाच्या योजना आहेत त्या त्यांनी बंद ठेवल्या आहेत. त्यांचं सगळं लक्ष जे आहे ते टक्केवारीमध्ये आहे. करोडो रुपयाचा सगळा हा कारभार आहे. त्यांचा मेंदू सगळा त्याच कुजलेला आहे, सगळा सडलेला आहे. त्यामुळे त्यांना प्रामाणिकपणे कामगारांच्या योजना राबवण्यामध्ये त्यांना काम करायची इच्छा नाही. तर कामगार महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. आणि तीन ऑगस्टचा जो पुणे पिंपरी येथील जो मेळावा आहे त्या मेळाव्याला आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. आपण पुढचं आंदोलन त्या मेळाव्यामध्ये जाहीर करणार आहोत. तर मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल जे आहे ते असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी चालवलं जातं. आतापर्यंत याचे बारा लाख व्ह्यूज आहेत, बारा हजार सबस्क्रायबर आहेत. तुम्ही सबस्क्रायबर व्हायला तुम्हाला पैसे लागत नाहीत, विनामूल्य आहे. तुम्ही स्वतःचं जे हे चॅनल समजून सबस्क्रायबर व्हा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. शंका असेल तर जरूर फोन करा. धन्यवाद.